नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P ten म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन सिक्स पुस्तक क्रमांक पाच शाळेची रचना व भौतिक सुविधा या विषयाची माहिती पाहूया. क्रीडांगण, क्रीडांगणाचे महत्त्व. शिक्षण म्हणजे व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास ही कल्पना स्वीकारल्यावर शारीरिक शिक्षण व त्यासाठी आवश्यक असलेले क्रीडांगण यांचे वेगळे महत्त्व सांगण्याची गरज नाही. शिस्तबद्ध कवायत, व्यायाम, आसने व सामुदायिक खेळ यातून शारी शरीराची वाढ व विकास होतो. सामुदायिक खेळ व क्रीडा यातून व्यायामाबरोबरच मनोरंजनही होते आणि नागरिकत्वाचे व चरित्र्याचे संवर्धन होते. शरीर आणि मन ह्या दोन्ही घटकांचा विकास शाळेच्याद्वारा व्हावा ही अपेक्षा आहे. केवळ सुसज्ज इमारत असली म्हणजे शाळा परिपूर्ण होत नाही. क्रीडांगणाशिवाय शालेय वास्तूला पूर्णत्व येत नाही. वर्गात अध्ययन अध्यापन प्रभावी आहे, परंतु विद्यार्थ्यांच्या शरीरा शारीरिक वाढीकडे दुर्लक्ष होत असेल तर व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास साधणार नाही. विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक कार्यक्षमता, कणखरपणा, धैर्य, सोशिकपणा, शिस्त व राष्ट्रीय वृत्ती या गुणांचा विकास होऊन ते सुदृढ व राष्ट्ररक्षणासाठी समर्थ होण्यासाठी माध्यमिक शाळांमध्ये शारीरिक शिक्षण अत्यंत महत्त्वाचे आहे. लोकशाही मूल्यांबद्दल निष्ठा, खेळा खेळाडू वृत्ती, सांघिक सहकार्याची भावना, खेळातील नियम व पंचांचे निर्णय मान्य करण्याची तयारी या सर्व गुणांची जोपासना वर्ग किंवा घर यांपैकी यांपेक्षा क्रीडांगणावरच होऊ शकते. क्रीडांगणाचे एवढे महत्त्व असूनही शालेय क्रीडांगणाची आजची स्थिती फारशी समाधानकारक नाही. शहरातील कित्येक शाळांना स्वतःच्या मालकीची किंवा भाड्याने घेतलेले क्रीडांगण उपलब्ध नाही. तसेच ग्रामीण भागातून बहुसंख्य शाळांना क्रीडांगणासाठी जागा असते, परंतु भरपूर मोकळी जागा म्हणजे क्रीडांगण असे म्हणता येत नाही. दोन. क्रीडांगणाच्या संदर्भात महत्त्वाच्या बाबी. शालेय क्रीडांगणासंदर्भात पुढील बाबींकडे लक्ष देणे आवश्यक आहे. क्रीडांगणाची जागा शाळेला लागूनच असावी. केंद्रीय शिक्षण सल्लागार मंडळ, दिल्ली यांच्या शालेय बांधकाम समितीने केलेल्या शिफारसीप्रमाणे एकशे साठ विद्यार्थ्यांसाठी एक आर, तीनशे वीस विद्यार्थ्यांसाठी दोन आर व चारशे ऐंशी विद्यार्थ्यांसाठी तीन आर असे क्रीडांगण क्षेत्रफळ असावे.
दोन. क्रीडांगणाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने क्रीडांगणासभोवताली भिंतीचे किंवा तारेचे कुंपण असावे, म्हणजे क्रीडा प्रकार चालू असताना व नंतरही गुरेढोरे, समाजकंटक यांच्यापासून क्रीडांगण सुरक्षित राहील. तीन. क्रीडांगणाची जागा दलदलीची किंवा अस्वच्छ किंवा खाचखळगे असलेली असू नये. पावसाळ्यातील पाण्यासाठी योग्य उतारा असावा. चार. क्रीडांगणाच्या विविध भागात शा खेळांच्या सोयी कराव्यात. खेळ प्रकारासाठी मैदान आखून घ्यावे. कायम रेषा आखाव्यात. पाच. क्रीडांगणावरील हिरवळ व नियोजनपूर्वक लावलेली फुलझाडे यामुळे क्रीडांगणाची शोभा वाढते. सहा. क्रीडांगणावर योग्य जागी सावलीसाठी वृक्ष असावेत. आठ. क्रीडांगणाला लागून क्रीडा साहित्याची खोली असावी. सुस्थिर होऊ पाहणाऱ्या प्रत्येक शाळेने वर्गखोल्यांइतकेच क्रीडांगणालाही महत्त्व आहे हे लक्षात ठेवून प्रशस्त व सुसज्ज क्रीडांगण तयार करण्यावर भर दिला पाहिजे.